आणि एकनाथजी शिंदे यांची मुख्यमंत्रीपदी फेरनिवड व्हावी यासाठी पायी दिंडी काढून ज्योतिबाला साकडं. शिवसेनेचे खासदार धैर्यशील मानेदादा तसेच सांगली जिल्हा प्रमुख आनंदराव पवार बापू, वाळवा तालुका प्रमुख सागर मुलगुडे, वाळवा तालुका उपप्रमुख दिलीप कुरुणे, वाळवा तालुका महिला आघाडीच्या प्रमुख प्रणालीताई लोंढे, कोल्हापूर जिल्ह्याचे किणी येथील शिवसेनेचे उपशहर प्रमुख सनी समुद्रे तसेच सरस्वती कुरणे, शीतल कुरणे, दीपिका कुरणे, समृद्धी कुरणे, ईश्वरी कुरणे तसेच आष्टा आणि परिसरातील महिला या महिलांनी आष्टा ते ज्योतिबा देव या ठिकाणी राज्याचे नवीन आलेले सरकार या सरकारच्या मुख्यमंत्रीपदी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांची फेरनिवड मुख्यमंत्री म्हणून व्हावी यासाठी पायी दिंडी काढून ज्योतिबा देवास साकडं घालण्यात आलं.
आहे. तसेच सांगली जिल्हा शिवसेनेचे प्रमुख आनंदराव बापू पवार तसेच वाळवा तालुका प्रमुख सागर मुलगुडे व महिला आघाडीच्या प्रणवताई लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण आष्टा टू ज्योतिबा या ठिकाणी पायी वारी केलेली आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री पदावरती विराजमान होण्यासाठी या ठिकाणी या महिलांच्या वतीने पायी दिंडी काढण्यात आलेली आहे आणि त्याची दिंडी या ठिकाणी सफल झालेली आहे. तर ज्योतिबाच्या नावानं चांगलं आहे. ज्योतिबाच्या चरणी आम्ही येऊन या ठिकाणी एवढीच विनंती करतो की आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांना मुख्यमंत्री पदावर संधी मिळावी आणि आमची देवाला केलेली साखर मागणी मान्य व्हावी हीच विनंती करतो आणि थांबतो.